राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या चर्चेचा विषय बनलेली आहे आणि अशातच विरोधकांकडून लाडक्या भावासाठी देखील योजना सुरू करा असा सूर अळवला जातोय. सोशल मीडियावर देखील तसे रील्स आणि मेम्स आता चर्चेमध्ये आलेले आहेत. मात्र एका गायकाने आपल्या कलेमधून लाडक्या भावांच्या योजनेसाठी थेट मुख्यमंत्र्यांना गळ घातलेली आहे. गायकाची हीच कला सोशल मीडियावरती चांगलीच हिट ठरते. सोशल मीडियावरती चर्चेचा विषय बनलेल्या त्या व्हिडिओतील गायक रवी वाघमारे यांच्याशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आमचे प्रतिनिधी किरण ताजने यांनी.
मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना या सगळ्या योजनेची चर्चा सुरू असताना हा रील आता अनेक सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनलाय आणि ज्यांनी हा व्हिडिओ बनवलेला आहे ते गायक रवी वाघमारे माझ्यासोबत आहे.
सर्वात पहिले मी तुमचे आभार मानतो की एवढ्या गर्दीमध्ये, एवढ्या वर्दळीमध्ये तुम्ही पुढारी न्यूजने मला शोधून काढलं, त्याबद्दल त्या पुढारी न्यूजचे मी आभार मानतो. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी ही योजना अंमलात आणली. पण आज एक रुपया ज्या मुलांना शंभर रुपयासारखा वाटतो असे सुद्धा मुलं या महाराष्ट्रामध्ये राहतात. खूप गरीब परिस्थिती आहे. जशी तुम्ही महिलांसाठी पंधराशे रुपये महिन्यासाठी योजना काढली, तशीच जर पुरुषांसाठी देखील हेच पंधराशे रुपयाची महिन्याची योजना काढली तर तीन हजारामध्ये दोघांचे मिळून पूर्ण कुटुंब ते चालवू शकतील, त्यांच्या मुलांना सुखसुविधा देऊ शकतील. तुम्ही जर महिलेला पंधराशे रुपये देता, खूप आनंदाची गोष्ट आहे. पंधराशे रुपयामध्ये आपल्यासारख्या माणसाचं काहीच होत नाही, पण एक गरीब कुटुंबाचं पंधराशे रुपयात राशन होतं, महिनाभराचं जेवण होतं. आणि तेच पंधराशे रुपये त्याला लागून जर तिच्या पतीला देखील पंधराशे रुपये मिळाले तर त्या पंधराशे रुपये आणि त्या पंधराशे रुपयामध्ये तीन हजारामध्ये त्यांचा परिवार पोटभर अन्न खाऊ शकतो आणि व्यवस्थित जगू शकतो. ह्या अनुषंगाने ही संकल्पना माझ्या मनात आली आणि मी ह्या गाण्याची निर्मिती केली.
काय नेमकं
कोणी पोरगी देईना, हाताला काम नाही, पिऊन पडतो रोज ना, मुख्यमंत्री आमच्यासाठी पण काढा लाडका भाऊ योजना.
व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसह किरण ताजने, pudhari news, Nashik.